मंडळी, आपल्याला 4-5 दिवसांसाठी गावाला जायचं असेल तर ही अशी सॅक पाठीला घेऊन जायची. या सॅकमध्ये जवळजवळ 5 ड्रेस बसलेले आहेत. त्याच्यामध्ये अजून आपण हे उरलेलं सामान बसवूया. आता आपण ह्या टॉयलेटरीज ठेवूया. यामध्ये तेल, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, हा ब्रश आहे, कंगवा, हे इथे बसले सामानात. अशी पाठीला जर का बॅग घेऊन गेलो तर आपल्याला प्रवासात दोन्ही हात मोकळे राहतात. हातात पर्स घेता येते, हातात मोबाईल घेता येतो आणि हे खूप सुटसुटीत होते. त्यामुळे प्रवासाला जाताना अशी पाठीवर बॅग घेऊन जायचं. ही अशी बॅग. मंडळी, चला तर प्रवासाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ पाठवा सुद्धा. धन्यवाद.